विठ्ठलाचं दर्शन अवघ्या एका तासात, अखेर टोकन दर्शन सुरू. महाराष्ट्रातील तमाम विठ्ठल भक्तांची प्रतीक्षा आता संपली आहे. तिरुपती बालाजीप्रमाणे अगदी दिलेल्या वेळेत टोकन पद्धतीनं विठ्ठलाचं दर्शन घेता येणार आहे. आजपासून pandharpur विठ्ठल मंदिरात टोकन पद्धतीनं दर्शन घेण्याच्या प्रणालीस सुरुवात झाली आहे. विठ्ठलाचं दर्शन टोकन आज प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलं आहे. सकाळी दहा ते अकरा या एका तासाच्या पहिल्या स्लॉटमध्ये दोनशे भाविकांना मंदिरातील विशेष प्रवेशद्वारानं सोडण्यात आलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी प्रथम भाविकांच्या टोकन दर्शनाचं स्कॅन करून त्यांना प्रवेश दिलाय. प्रथम येणाऱ्या दहा भाविकांवर मंदिर समितीच्या वतीनं पुष्पवृष्टीही करण्यात आली. त्यामुळे भाविकांना आता दिलेल्या वेळेत अगदी सहज आणि सुलभरित्या एक तासात दर्शन घेता येणार आहे. इतर वेळेस विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेत तीन तासांपर्यंत वेळ लागत होता, तर आषाढी यात्रा काळात तीस तासांपर्यंत भाविकांना उभं राहून माऊलीच्या दर्शनाची प्रतीक्षा करावी लागत होती. मात्र हीच वेळ आता टोकन दर्शनामुळे एका तासावर आली. दरम्यान या टोकन प्रणाली कायम ठेवण्याची मागणी भाविकांकडून केली जाते. यावर मंदिर समितीकडूनही सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला आहे.
काय वाटतं?
एकदम सुलभ आहे. गर्दीत पाच सात टाकण्यापेक्षा वयस्कर माणसं, लहान मुलांना अगदी योग्य आहे. आजच सुरुवात आहे, तर आम्ही पहिलंच बुकिंग केलेलं आहे.